आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं लग्नाच्या नऊ वर्षानंतर घटस्फोट घेतलाय. या अभिनेत्रीचा नवरा देखील अभिनेता आहे. या अभिनेत्यानं स्वतः घटस्फोट झाल्याचं सांगत सोशल मीडियावर शेअर केलंय की, खूप विचार आणि चिंतनानंतर मुग्धा आणि मी पती-पत्नी म्हणून वेगळे होण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःचे मार्ग अवलंबले. आता एका वर्षाहून अधिक काळ झाला आहे. आम्ही प्रेम, मैत्री आणि आदराचा एक सुंदर प्रवास सुरू केला आहे आणि तो आयुष्यभर चालू राहील. हा अभिनेता आहे रवीश देसाई आणि ही अभिनेत्री आहे mugdha chaphekar. रवीश आणि mugdha chaphekar यांनी डिसेंबर दोन हजार सोळामध्ये लग्न केलं होतं. आता नऊ वर्षानंतर त्यांचा सुखी संसार कोलमडला आहे. मुग्धाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार एकमध्ये ज्युनियर या मालिकेतून तिनं बाल कलाकार म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. गुलमोहर, जेता, रूपनगर के चीते अशा मराठी मालिका आणि चित्रपटात ती झळकली आहे. याशिवाय भाग्यलक्ष्मी, कुंडली भाग्य, मेरे घर आई एक नन्ही परी अशा हिंदी मालिकांमध्ये देखील ती झळकली आहे. मालिकेच्या सेटवर एकत्र काम करत असतानाच रवीश आणि मुग्धाचं प्रेम जुळलं आणि दोन हजार सोळामध्ये त्यांनी थाटात लग्न केलं. पण आता लग्नाच्या नऊ वर्षांनंतर हे दोघे वेगळे झाले.
घटस्फोटाचं नेमकं कारण काय आहे हे रवीशने जरी सांगितलं नसलं तरी हा निर्णय आम्हा दोघांनाही मान्य आहे असं त्यानं म्हटलं आहे.
आणि या निर्णयावर उलटसुलट चर्चा नको असंही रवीशने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर मग तुम्हाला mugdha chaphekar आवडते का? तुम्ही मुग्धाला कोणत्या मालिकेसाठी ओळखताय कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.